छत्रपती शिवराया वंदन करून स्वर्गीय संतोष यांना देशमुख यांना विनम्र अभिवादन करतो आणि व्यासपीठावरील सर्व बांधव आज आपल्या परभणी जिल्ह्याच्या वतीनं संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून मोर्चा आयोजित करण्यात आलाय देशमुखबाईचे कुटुंबीय सुद्धा इथं उपस्थित आहेत आता सगळे खूप बोललेत मी जास्त बोलत नाही पण एक मात्र सांगतो एक मात्र नक्की सांगणार आहे की संतोष भैयाला ज्या वेळेस ते काल पोलीस स्टेशनला गेले त्यांना बोलण्यात आलं धमकी देण्यात आलं बरोबर आहे ना कालच ना परवा मी आतापर्यंत नाव घेऊन कधी बोललो नाही कारण माझा स्वभाव आहे मला काहीतरी कुणकुण लागल्याशिवाय मी कोणाच्या वाटा जात नाही पण यापुढं आमच्या संतोष भाया तर आता गेलेतच पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही आमचा एक भाऊ गेला तो आता आम्ही सहन केला या मुंड्याचा फिंड्याचा आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही हराम खोन औलदीच पण जर देशमुख कुटुंबियांना जर या पुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्याने ना फिरू देणार नाही आणि परभणी करायच्या सगळ्या बांधवांना सांगतो इथून पुढच्या काळात त्रास झाला परळे असो कुणा बीड जिल्हा असो इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलिकून धाराशिव यांना घरात जा। घुस घुस आणायच जर इथून पुढे यांनी लोकाला आता त्रास दिला परभणी जिल्हा आणि पलिकून धाराशिव मी त्याला बघायचं माझा हे बघा मी असलं कधी बोलत नाही पण व्यासपीठावर एवढे जमलेत सगळ्या पक्षाचे नेते आमदार खासदार ज्या वेळेस अस्मितेचा विषय तो जर माणसाचे मुर्देच पडायला लागले तर हे सहन होत नाही आम्हाला माज नाहीये आम्हाला मस्ती पण नाही जर तुम्ही आमचे लेकरं उघड्यावरती पाडायला लागलात आज काय दशा आहे कुटुंबाची कसं जगायचं त्या पोरीन आणि त्या पोरान तुम्ही जर आमचे लोक मारून जर तुम्ही तुमच्या आरोपी घरात लपून ठेवता यांना पुण्यात नेमका सांभाळा कोणी सगळे आरोपी पुण्यात कसे सापडले सगळ्याचे सगळे आरोपी हे पुण्यातूनच सापडतात याचा अर्थ तुमच्या सरकार मधले मंत्रीच्या आरोपींना सांभाळायला लागले या खंडणीमधल्या आरोपींना आणि हत्येतील आरोपींना या दोघांची टेस्ट झाली पाहिजे आणि त्यांना सांभाळणाऱ्या सगळ्यांना सह आरोपी केला पाहिजे हे सग सक... फाशी दावणारची फाशी जर नाही झाली ना मग आता कोणतरी म्हणले मला वाटतं खासदार का कोण म्हणले की चार शिट कच्च होईल सरकारच ऐकून आणि तिथल्या मंत्र्याचं ऐकून जर का चार शिट कच्चा झालं आणि त्याच्यातला एक बे आरोपी जर बाहेर आला की मंत्री गोट्याने हल्लाच आता तुम्हाला हीच भाषा कळती आता आमचा नावीराजे आम्ही करतो तो, तो जातीवाद म्हणताय संतोष भाई या जर आम्ही न्याय मागितला तर आम्हाला जातीवादी म्हणता ही तुमची कोणती भाषा आहे हे नवीन षडयंत्र सुरू झालंय आपण जर संतोष भायाकडून बोललो आपल्याला म्हणते हे जातीवाद करायला लागले हे तुम्ही नवीन शब्द आणि षडयंत्र आणले आम्ही संतोष भायाकडून बोललो की आम्ही जातीवादी आता तुम्ही अरे आरोपीला सांभाळतात ते काय तुम्ही आरोपीला गाड्यात घेऊन पाळतात ते काय आणि संतोष भाईला क्रूरपणे तुम्ही मारलं तो जातीवादी नाही का आम्ही आरक्षण मागितलं की आम्ही जातीवादी आणि तुम्ही कोणतंही वरबडू खाताय मग तुम्ही खाता जातीवादी नाही यांना काय म्हणायचं ते म्हणू द्या इथून पुढच्या काळात सावध सावधरा जर या समाजावर अन्याय व्हायला लागला तर आपल्याला सुद्धा गावात यांना घरात घुसून बाहेर काढावं लागणार आहे ना विलाज आहे आपला आपला ना विलाजे आपल्या लेकराचे ले जर तुकडे होणार असले तर सहन करायची सुद्धा काही परिसी कोणते मराठे आहेत आपण आपण का गाबाळ्याचा जर पुढच्या काळात आपल्या समाजावरती आणि माता माऊलीवरती हल्ले झाले तर उत्तर जशाला तसाच द्यायचा आपण हटायचं नाही समाज जगणार नाही तुम्हाला सांगतो आपण साथ दिले नाही तर आपण जर आपल्या समाजाच्या पाठीशी खंबीर उभा राहिला नाही तर आपला समाज जगणार नाही ठामपणानं उभा राहा ते संदीप क्षीरसागर उभीशी कचा कच खोलेला होऊन जाऊ द्या त्या अण्णाला तर नाही राहिला ते तर असं खेचित कस कर असल्याच पाहिजेत राव असाचा विषय नाही अ हे असलेच पाहिजे यांच्या मुदक्यावर पाय देणारे असलेच पाहिजे यालाच मराठे म्हणते जो आमदार तो कुठल्याही पक्षाचा असू द्या माहिती असू द्या नाही तर महाविकास आघाडी असू द्या जो आपल्या बाजूना बोलान या महाराष्ट्रातल्या त्याचा त्याच्या पाठीमागा ठाम राहायचं त्याला उघड पडू द्यायचं नाही नेतृत्व फित्रोत जाऊ द्या खड्ड्यात तिकड समाजाच्या बाजूनं त्यांनी डबल मग त्यांना काचका कळन परभणी कशाला म्हणतात आणि धाराशिव कशाला म्हणतात दांडे मुळूच तर माग सरकत नाहीत मग आम्ही यांना करू देच आता यांनी फक्त देशमुख कुटुंबियाला डबल त्रास देऊ द्या दे। मग यांला काचका सांगू जात यांना त्याचा थोडं सापडून द्या त्याला थोडं सापडून द्या त्याला सुद्धा वाजवतो मी त्यालाही सोडित नाही आपलं ना डायरेक्ट नाव असते आपलं ते दाटोमोटी नाव नसतं त्यांचा बोकान हाकीननन फाकीननन आपण असल्या अंदाज नाव नाही घेत उलसे सापड डायरेक्ट नाव आणि त्यांनी मध्ये टाकलाय की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरून देत त्याला राज्यात फिरून देत नाही तो फक्त थोडा भी तो धनंजय मुंड्याचा सापडू द्या किंवा किलो मिळू द्या याला राज्यातच फिरू देत नाही याला सुट्टीच नाही आता तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या देता माधुरी आवला देखा तुमची त्या बिचाऱ्याचा भाऊ गेलाय त्या लेखीच्या डोळ्यात तपासा तुमच्या जातीचे अधिकारी जा हस्तक्षेप करायला लागलेत म्हणून ते धनंजय देशमुख बिचारा रात्रंदिवस दिवस मोटरसायकल हिंडत आहे आपल्या भावाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून ते ओल होल भेटतय साडूला घेऊन तुम्ही त्याला धमक्या देता देशमुख कुटुंब एकट नाही या राज्यातला सगळा मराठा समाज देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहे आणि वेळ पडली तर दांडे घेऊन ये तुम्ही हक्काचं काम नाही ना तो तुमचा एकट्याचा भाऊ नाहीये तो आमचा सगळ्यांचा भाऊ आहे ज्या दिवशी तुम्हाला अडचण वाटाल त्या दिवशी जर काय त्याने न्याय दिला नाही तर हा मनोज जरांगे आणि व्यासपीठावर बसलेले आणि समोरचे सगळे मराठे तुमच्या भावाला की न्याय देणार ही शब्द आहे आमचा तुम्हाला आम्ही फक्त कायद्याला मानतो कायदा सुव्यवस्था शांतता राहिली पाहिजे म्हणून आम्ही शांत आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला त्या शब्दावर एक मराठे शांत आहेत सगळ्याला फासावर लटकवतील एकही सुटणार नाही सगळे आरोपी पकडले जातील हे शब्द त्यांच्या कुटुंबाला ही जर त्यांनी पुरा केला नाही तर मग नाही केल्यावर सांगू आपण मराठी काय असतो तर आपल्यापाशी कोणत्याची गई केली जात नाही आपण जन्माल्यापासून पासून मरेपर्यंत फक्त आणि फक्त मराठ्यांचाच राहणार ज्या वेळेस मराठ्यावर संकट येईल त्यावेळेस मी फक्त मराठ्यांच्याच बाजून असणार मराठ्यांनी काळजी करायची गरज नाही फक्त मराठे तुटून एकत्र येत ऊन वारा पाऊस बघायचं नाही एक जीवाने सगळ्यांनी राहत जायचं काम हातातले फेकून मराठ्यांची एकजूट कायम दाखवायची जरी राजकीय नाव असले तरी पण राजकीय नाव बघितलं की काय काय बाहेर निघत नाही हे चुकले यांना सोडायचा पण ज्यावेळेस जातीवर संकट येईल त्यावेळेस इथून पुढं घराघरातल्या मराठ्यांनी माता मावल्याच बाहेर पडत जा माझा मुलगा म्हणून तुम्हाला हात विनंती आहे जातीवरच संकट परतून ला, लावायला एकजूट दाखवावी लागती संतोष भाई देशमुखांना न्याय देण्याचा विडा या समाजाने उचललाय न्याय दिल्याशिवाय या राज्यातल्या मराठ्यांनी माग सरकायचं नाही उद्या पाच तारखेला पुण्यात मोर्चा आहे पुण्यातल्या आणि त्या जिल्ह्यातल्या बांधवांना उभारे संतोष भयाच्या लेखीन आपल्याला हाक दिली सगळ्यांनी त्या मोर्चा सहभागी व्हा रविवारचा दिवस आहे एक दिवस शहरातले आणि जिल्ह्यातले नाळ फिरायला गेले तरी चालल आपल्या लेकीच्या ले हाकेसाठी नंतर कधी फिरायला काही जणांना जायचं असलं तर जा पण पुण्याच्या जा मोर्चात सगळ्यांनी सहभागी व्हा तिथं सुद्धा सगळे राजकीय कानावर कुनकुन येते राजकीय मुळे काही काही कणतायत कधीतरी आपणही मोठा मन करा असू द्या कुणी पण मागणी काय हे बघायचं आणि सगळ्यांनीच बाहेर पडायचं ज्या वेळेस सुरुवात करायचा त्यावेळेस करायचा असतो पण ज्या आपल्या काळजाला वाहना लागलं ना त्यावेळेस पक्ष सामाजिक संघटना ग्रुप सगळं बाजूला ठेवून सगळ्यांनी एकजूट येत जा ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे आपण सगळ्यांनी या देशमुख कुटुंबला न्याय मिळेपर्यंत ताकदीनं त्यांच्या पाठीशी मारा वेळ आली तर पुन्हा एकदा बीडसह जिल्ह्या जिल्ह्यात पुन्हा परभणीसह डबल मोर्चे घेऊ पण देशमुख कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत एकाने मागं सरकू नका आणि या पकडलेल्या सगळ्या आरोपींना मुख्यमंत्री साहेबांना परभणी जिल्ह्यातून आमची विनंती आहे मोठ्यातले आरोपी आणि हत्येतले आरोपी हे दोन्ही पण एकच आहे खंडणी मुळच हत्या झाली सगळ्यांवरती तीनशे दोन दाखल करून याच्यातला एकही आरोपी सुटला नाही पाहिजे ज्यांनी आरोपीला सांभाळले जे आरोपीला पुण्यात घेऊन गाडीमध्ये गेलेत हे सगळेचे सगळे लोक यांचा सगळ्यांना सह आरोपी करा ही मुख्यमंत्र्यांना विनंती आहे आणि आपण दिलेला शब्द पाळाल ही आम्हाला आशा आहे ज्या दिवशी मुख्यमंत्री त्यांच्या त्या मंत्र्याला आणि त्यांच्या आमदारांना आणि आरोपींच्या पाठीशी घालून साथ द्यायला लागलेत त्या दिवशी सरकारचा आणि मराठ्यांचा समोरासमोर सामना होणार आहे हेही मुख्यमंत्र्याला जाहीर सांगतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराय गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा